C Marathi, चर्चाही होणारच.
आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेल्या केशवराव भोसले नाट्यगृहाच्या नूतनीकरणाचं काम वेळेत पूर्ण होत नसल्यामुळं संतप्त झालेल्या रंगकर्मींनी रंगभूमी दिनादिवशी अर्धवट अवस्थेत असलेल्या केशवराव भोसले नाट्यगृहात रंगभूमी दिन साजरा केला. त्याबरोबर खासबाग मैदानात वाढलेल्या झाडाझुडपांबरोबरच आखाड्याच्या झालेल्या दुरावस्थेविरोधात कोल्हापुरातील पैलवान आणि कुस्तीप्रेमी नागरिकांनी नुकतंच आंदोलन केलं होतं. या पार्श्वभूमीवर आमदार अमल महाडिक यांनी महापालिका अधिकाऱ्यांसमवेत केशवराव भोसले नाट्यगृह आणि खासबाग मैदानाची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत माजी नगरसेवक अजित ठाणेकर, राजसिंह शेळके, आशिष ढवळे, विजयसिंह खाडे पाटील, अविनाश कुंभार उपस्थित होते. यावेळी आमदार महाडिक यांनी महापालिकेच्या अधिकारी आणि ठेकेदारांना वेळेत काम पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. केशवराव भोसले नाट्यगृह आणि राजर्षी छत्रपती शाहू खासबाग मैदान हा कोल्हापूरकरांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. त्यामुळे कामात कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा चालणार नाही. ठरलेल्या मुदतीत दर्जेदार काम पूर्ण करून देण्याची जबाबदारी ठेकेदारांची आहे, तर झालेल्या कामाचा दर्जा तपासण्याची जबाबदारी महापालिका अधिकाऱ्यांची आहे. दोघांनीही जबाबदारीत कुचराई करू नये असे निर्देश आमदारांनी दिले. नाट्यगृहाचा ऐतिहासिक बाज जपत अत्याधुनिक ध्वनी यंत्रणा, आसन व्यवस्था आणि इतर सुविधा निर्माण केल्या जातील अशी ग्वाही आमदार अमल महाडिक यांनी उपस्थित रंगकर्मींना दिली. रंगकर्मी आणि नाट्यक्षेत्रातील तज्ज्ञांच्या सूचना विचारात घेऊन काम करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. यानंतर आमदार महाडिक यांनी खासबाग मैदानाची पाहणी केली. मैदानाची स्वच्छता नियमित राखली जाणं गरजेचं आहे. त्यासाठी महानगरपालिकेनं कायमस्वरूपी उपाययोजना करावी. खासबाग मैदानाच्या तटबंदीवर वाढलेली झाडं काढून टाकावीत. मैदानाच्या कठड्यालगत असलेल्या अशोकाच्या झाडांना इतरत्र पुनर्रोपित करण्याचा निर्णय लवकरात लवकर घ्यावा. त्याबरोबर संपूर्ण बांधकामाचं स्ट्रक्चरल ऑडिट करून आवश्यक तिथं डागडुजी करून घ्यावी असे निर्देश आमदार महाडिक यांनी दिले. यावेळी पैलवान मारुती माऊली जमदाडे यांच्यासह अन्य मल्लांनी खासबाग मैदानात पहाटेच्या वेळी कुस्तीचा सराव करण्यासाठी परवानगी देण्याची मागणी केली. त्याचबरोबर मैदानात लाईट आणि चेंजिंग रूमची व्यवस्था करण्याची मागणी केली. याबाबत प्रशासकीय स्तरावर निर्णय घेऊन लवकरात लवकर कारवाई करावी अशा सूचना आमदार महाडिक यांनी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना दिल्या. आमदार राजेश क्षीरसागर, खासदार धनंजय महाडिक आणि खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासोबत एकत्रित बैठक घेऊन केंद्र आणि राज्य शासनाकडून हेरिटेज वास्तू देखभालीसाठी विशेष प्रस्ताव सादर करून निधीची तरतूद केली जाईल अशी ग्वाही आमदार अमल महाडिक यांनी दिली. जे काम करायचं आहे तर दर्जेदारच व्हावं यासाठी महापालिका अधिकाऱ्यांनी जातीनं लक्ष घालण्याच्या सूचना महाडिक यांना केल्या. प्रत्येकानं डेडलाईन पाळली पाहिजे, दिरंगाई करू नये अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यावेळी पैलवान बाबाराजे महाडिक, विकी महाडिक, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे माजी उपाध्यक्ष मिलिंद आष्टेकर, रंगकर्मी प्रसाद जमदग्नी, सुनील घोरपडे यांच्यासह अन्य रंगकर्मी, कोल्हापुरातील विविध तालीममध्ये प्रशिक्षण घेणारे पैलवान, महापालिकेचे अधिकारी, ठेकेदार आणि कर्मचारी उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.